वाशी तालुक्यातील तेरखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यास शासकीय मान्यता मिळाली आहे. या निर्णयामुळे तेरखेडा आणि आसपासच्या गावातील नागरिकांना अपघात आणि अन्य आपत्कालीन प्रसंगी त्वरित आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग 52 जवळील अपघात प्रवण क्षेत्रामुळे अनेक गंभीर रुग्ण धाराशिव किंवा सोलापूर येथील मोठ्या रुग्णालयात पोहोचण्याआधीच प्राण गमवावे लागत असल्या कारणाने तसेच तेरखेडा परिसरातील फटाका कारखान्यामधील कामगारांसाठी तातडीच्या उपचारांची गरज भासत असल्याने आता या उपजिल्हा रुग्णालयामुळे या सर्वांना तातडीच्या वैद्यकीय सेवांचा लाभ मिळेल आणि मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज कमी होईल. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी या आरोग्यविषयक महत्त्वाच्या मागणीला एक महिन्याच्या आतच तात्काळ मंजुरी दिली आहे. त्यांच्या या लोकहितकारी निर्णयासाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे तेरखेडा आणि परिसरातील ग्रामस्थांनी आभार मानले.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ घुले, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तेरखेडा. आदरणीय आरोग्यमंत्री साहेबांनी हा जो निर्णय घेतला आहे तेरखेड्यामध्ये 100 खाटांचा उपजिल्हा रुग्णालय उभारण्याचा, हा खूपच आम्ही सगळे याचं स्वागत करतो. ग्रामस्थ, आमचा पूर्ण स्टाफ, मी स्वतः, आम्ही सगळे याचं स्वागत करतो. कारण या ठिकाणी एक मोठी लोकसंख्या असणारे हे गाव आहे. आजूबाजूला एक 20 ते 25 गावं या प्राथमिक आरोग्य केंद्राशी निगडीत आहेत. तर कुठे ना कुठे समजा काही मोठ्या तपासण्या असतील किंवा पुढचे उपचार असतील तर याच्यासाठी रुग्णांना पुढे रेफर करावं लागत असेल. तर इथे जे उपजिल्हा रुग्णालय झालं तर आसपासच्या 20 ते 25 गावांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि तसेच उपजिल्हा रुग्णालय झाल्यावर इथं स्टाफ आणि डॉक्टर्सची संख्या देखील वाढेल, तर त्या दृष्टीने देखील खूप फायदेशीर आणि सोयीस्कर ग्रामस्थांसाठी होणार नाही. तर परत एकदा मी माननीय आरोग्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो आणि तेरखेड्याच्या इथल्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो.
तेरखेडा येथे जिल्हा उपरुग्णालय झाल्यामुळं या तर हायवेवर जे ॲक्सिडेंट होत होते मोठे, जर पेशंटला नेण्यासाठी टाईम लागायचा तर त्या टायमामुळे सुद्धा इथे एखादा पेशंट वाचू शकेल, जीवदान मिळू शकेल. असं उपकार आमच्या लाडके मंत्री आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी उपकार केला मोठ्या आमच्या तेरखेडा परिसरावर. तर आमचं असं म्हणणं आहे की हा दवाखाना झाल्यामुळे गरीब, श्रीमंत किंवा मोठमोठे आजारी जे पेशंट आहेत यांची जागेवर सोय झाली. बार्शीला नेपमध्ये अटॅक आला तर सटवाडून बार्शीला जाईपर्यंत एक पेशंट गायब झाला, तर आता तो सुद्धा प्रश्न या दवाखान्यामुळे मिटेल, कारण चटकन पेशंटला इथं उपचार मिळेल. त्याच्यामुळं त्या जिल्हा उपरुग्णालयाचा मोठा फायदा आमच्या परिसरात होणार आहे आणि हा उपकार तानाजी साहेबांनी केल्यामुळे त्यांना धन्यवाद.
काल बातमी कळली की उपजिल्हा रुग्णालय झालं आहे, तरी आम्हाला उपचारासाठी लांबच्या गावाला जावं लागत होतं. तर इथं झाल्यामुळं आम्हाला इथं सुखसुविधा चांगली झाली आहे. तरी आम्हाला उस्मानाबाद, बार्शी ह्या ठिकाणी जावं लागत होतं उपचारासाठी.